वादळ मी आर मरणाचं बी काळ मी, रणमस्तांची जात आमची, आर भ्या कुणाला दावतर. प्रीत तत्वाशी नात रे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची. रयतेचा राजा तो मी हा करत याच, जिकत नाही जवर तवर झुंजत राहायचं. तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणानं झुजतर. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषार. मराठी मातीची तोच आहे आशार, मराठी मातीची तोच आहे आशार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड धावर. शिवबाराज शिवबाराज शिवबाराज.
छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. सर्वांना माझा नमस्कार. मी आदेश सुशांत थोरात. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत असून माझ्या माझ्या भाषणाचे विषय आहे शूरवीर छत्रपती शिवाजी राजा. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. छत्रपती
चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला शिवरायांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भोवट या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील महान तसेच आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. शिवरायांचे बालपण खूप धमधमीत गेले. त्यांच्या वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत जिजाबाईच्या देखरेखीखाली व शहाजीराजांनी नेमलेल्या नामवंत शिक्षकांकडून अनेक कला.
साक्षी सुंदर शिंदे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छ भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, झुकला नाही कुणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित माझे मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्र.
राज्यासाठी स्वातंत्र्य मिळावं असे ज्यांची प्रेरणा घेऊन आपण काम करतो असे श्री श शिवछत्रपती महाराजांच्या प्रतिमेस वंदन करून आज आपण एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. स्वराज्य मिळवण्यासाठी आई जिजाऊ हिच्याकडनं चांगले संस्कार, राजनीतीचे धडे घेऊन अनेक किल्ले काबीज करून ज्यांची प्रेरणा आपण आजही त्यांचे गुण घेऊन स्वराज्य कसं चालवावं हे आपण आजही त्या शिवरायांच्याकडनं आपण घेतो. अशीच प्रेरणा आपल्या सगळ्यांकडनं मीही अपेक्षा व्यक्त करतो आणि शि शिवजयंतीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन मिनिट प्रास्ताविक संपवतो. जय.